नाही बघा, महाराष्ट्रामध्ये ही महत्त्वाकांक्षी लाडली लाडकी बहीण योजना जी शेहेचाळीस हजार कोटीची योजना आहे आणि मोठ्या प्रमाणात याच्यात महिलांना फायदा झालेला आहे. महिलांना साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहे आणि म्हणून त्या सगळ्या लाडक्या बहिणी उत्साहाने सगळ्या सभेमध्ये येत आहे, उत्साहाने आमच्या सगळ्या रॅलीजमध्ये येत आहे आणि उत्साहाने यावेळेस मतदानही करणार आहे आणि यावेळेस जी निवडणूक ही लाडल्या बहिणींच्या आशीर्वादानेच आम्ही निवडून येणार आहे. बघा, असं आहे की विजय वडेट्टीवार आमचे उमेदवार जे ब्रह्मपुरीचे आहेत, त्यांचं तिथचे शेतकरी आहे, त्यांच्यावर आरोप लावत होते की ते बाहेरचे आहे म्हणून, आणि म्हणून मी विजय वडेट्टीवारांचा जर इतिहास बघितला तर ते तेलंगणामधून आलेले आहे, ते तेलंगणाचे आहे, म्हणून मी सांगितलं की ते तेलंगणाचे आणि त्यांना वापस तेलंगणाला पाठवायचं आहे.
वार.
नाही बघा, असं आहे की विजय वडेट्टीवारांचे जे पूर्वज आहेत, जे मला वाटतं त्यांचे वडील वगैरे, ते सगळे तेलंगणाचे आहेत आणि तेलंगणामधनं ते गडचिरोलीला आले, गडचिरोलीवरनं ते मूलला आले, मूलवरनं ते चिमूरला आले आणि चिमूरनंतर मग ते आता ब्रह्मपुरीवरनं निवडणूक लढतात आहे. बघा, मागच्या पाच वर्षापासनं नाना पटोलेजी त्या साकोली विधानसभा क्षेत्रातनं गायब राहिले, कोणताही विकास काम केलं नाही, कोणताही एखादा सिंचनाचा प्रकल्प किंवा रोजगार निर्मितीचा कोणताही प्रकल्प त्यांनी तिथे आणला नाही आणि मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे, मोठ्या प्रमाणात लोकांनी आमदार बघितला नाही मागच्या पाच वर्षापासून, म्हणून रोष आहे. आणि या निवडणुकीत ते मला असं वाटतं की ते साकोली विधानसभेच्या जनतेला गृहीत धरतात आहे आणि ते निवडणुकीत प्रचाराला न येता कुठे पूर्ण महाराष्ट्र संपूर्ण फिरतात आहे. निश्चितच साकोली विधानसभेची जनता त्यांना यावेळेस धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. नाही, कोणताही मतभेद नाही आहे. बटेंगे की कटेंगे याचा मला वाटतं विपर्यास विरोधकांनी केलेला आहे. बटेंगे म्हणजे आमचे जर वोट, आपले जर वोट जर कट वाटल्या गेले तर मग आपण निवडणुका हरू, याचा हा सरळ अर्थ आहे. आपले वोट जे आहेत म्हणजे महायुतीचे जे वोट आहे ते कोणत्याही प्रबो प्रबोधनाला बळी न पडता, कोणत्याही जातीपातीच्या राजकारणात न जाता, कोणत्याही निगेटिव्ह नॅरेटिव्हला बळी न पडता सगळ्यांनी एक संघ होऊन सगळ्यांनी मतदान केलं तर आपण आपली सरकार येणार, आपले सगळे उमेदवार निवडून येतील, हाच त्याचा अर्थ आहे.
अ, महायुतीमध्ये याला घेऊन कुठं मतभेद नाही असं?
नाही, बिल बिलकुल नाही, कोणताही मतभेद नाही. मी तुम्हाला सांगतो की विरोधकांनी या सगळ्या गोष्टीचा विपर्यास केलेला असल्यामुळे काही मला असं वाटतं की आमच्याही महायुतीतली काही जे पक्ष आहेत छोटे मोठे त्यांचं त्यांच्यात काहीतरी गैरसमज झाला असणार, पण असं काही कोणताही महायुतीमध्ये या संदर्भातलं कोणताही हे नाही आहे. नाही, माझ्याकडे भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातले साती विधानसभेची जबाबदारी आहे. ब्रह्मपुरी असणार, गडचिरोली असणार, आरमोरी असणार, काटोल विधानसभा, पश्चिम नागपूर या सगळ्या विधानसभेची जबाबदारी पक्षाने मला दिली आहे आणि मी सगळीकडे फिरून सभा घेऊन राहिलो. सगळीकडेच बाकी सगळ्या दृष्टिकोनातून सगळेच उमेदवार आमचे निवडून आले पाहिजे याच्यासाठी मी प्रयत्नशील आहे.
ठीक.